हॅलो गाईज, मी प्रसाद पाठक. आजच्या या सोशल जीवीच्या नवीन व्हिडिओ तुमचं परत एकदा स्वागत आहे. आणि आजचा हा स्पेशल व्हिडिओ मी बनवतोय मोदींवरती. येस, सो आता ह्या व्हिडिओला खूप सारे जण कमेंट पण करतील की मोदी भक्त, अंधभक्त, भक्त एक शब्द आता तो एक ट्रेंडिंगमध्ये चालू आहे की मोदीबद्दल कोणी काही बोला की त्याला भक्त म्हणायचं. सो I don't care कोणाला काय वाटतंय, मला काही देणं घेणं नाहीये. मी माझं पर्सनल ओपिनियन मांडतोय मोदीबद्दल. सो काल मी एक कार्यक्रम बघितला मोदींचा की त्यामध्ये त्यांनी काही पॉईंट सांगितले की मागच्या पंच्याहत्तर दिवसाचा त्यांनी रिपोर्ट कार्ड मांडला. तर पहिलं मोदी काय म्हणाले बघूया, मग नंतर माझं व्यक्तिगत ओपिनियन मला काय वाटतं बघूया, आणि मग सगळ्या शेवटी बघू मोदींना मतदान करायचं का नाही ते. तर पहिलं तर मोदींनी मांडलेले मुद्दे काय ते आपण वन बाय वन बघूया. तर मोदींनी सांगितलं की मागच्या पंच्याहत्तर दिवसाचं जर रिपोर्ट कार्ड काढलं तर त्यांनी नऊ लाख करोड रुपयाच्या योजनांचं उद्घाटन केलं किंवा पायाउभारणी केली. तर ही अमाऊंट जाते जवळपास एकशे दहा बिलियन डॉलरच्या आसपास. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ही अमाऊंट एवढी मोठी आहे की काही देशांच्या बजेटपेक्षा सुद्धा खूप मोठी आहे. आणि हे जे नऊ लाख करोड म्हणजे त्यांनी जी अमाऊंट सांगितली ती फक्त मोदींनी केलेल्या उद्घाटनाची आहे. म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळातले बाकीचे काही मंत्री असतील किंवा अजून आमदार खासदार असतील त्यांनी केलेले तर ते विकास कामं वेगळेच आहेत. तर या नऊ लाख कोटी रुपयामध्ये नेमकं काय काय केलं याचे त्यांनी हायलाइट्स काही सांगितले होते. तर ते काय होते चला बघूया, वन बाय वन बघूया. तर त्यामध्ये सात नवीन एम्स, तीन I I AIIMS, दहा I I Ts, पाच N I Ts, three triple I Ts, दहा सेंट्रल एजन्सीज, चार मेडिकल आणि नर्सिंग कॉलेजेस, सहा नॅशनल रिसर्च लॅब्स, अठराशे करोडच्या स्पेस इन्फ्रास्ट्रक्चरचं पण उद्घाटन केलंय, चोपन्न पॉवर प्रोजेक्टचं उद्घाटन केलंय, काही थर्मल पॉवर प्लांट्स आहेत किंवा पाचशे रेल्वे स्टेशनचं मॉडर्नायझेशन असेल, तेहतीस न्यू रेल्वेचं उद्घाटन असेल किंवा पंधराशे रोड प्रोजेक्ट्स असतील, सात मेट्रो प्रोजेक्ट्स असतील. आणि त्या सात मेट्रो प्रोजेक्टमध्ये एक कोलकात्याचा अंडर वॉटरचा हा आशियातला पहिला मेट्रो प्रकल्प पण आहे. तर यामध्ये त्यांनी पुढे ऍडिशन करताना असं सांगितलं की जर तुम्ही तुमच्या दिशेला कुठल्याही पंचवीस किलोमीटर पर्यंत जर गेलात तर कुठल्याही दिशेला जा, तुम्ही कुठेही भारतात राहत असताल आणि जर तुम्ही पंचवीस किलोमीटर जर गेला तर तुम्हाला कुठलं ना कुठलं डेव्हलपमेंटचं काम दिसेल. आता हे तर सगळे मुद्दे झाले मोदींनी त्यांच्या भाषणात सांगितलेले, ऍज it is me copy paste केले. आता व्यक्तिगत लेवलला मला काय वाटतं ते महत्वाचं आहे, व्यक्तिगत लेवलला तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे. तुम्हाला कुठल्या गोष्टीत फायदा झाला, कुठल्या गोष्टीचा त्रास झाला, चला आता ते पण वन बाय वन बघूया. कारण कसं आहे की फक्त वन साइड मोदीचं कौतुक करणं म्हणजे असं होईल की खरोखर अंधभक्त झाल्यासारखं होईल, पण नाहीये. तर सगळ्यात प्लस पॉईंट युपीआय. मला असं वाटतं की दोन हजार चौदाच्या पहिलं ज्यावेळेस आम्ही शिक्षणासाठी घर पहिल्यांदा सोडलं त्यावेळेस बारा तेरा चौदाच्या एकदम सुरुवातीला वगैरे जोपर्यंत युपीआय आलं नाही सोळा सतरापर्यंत, तर तोपर्यंत असं झालं की घरून पैसे मागवल्यानंतर दोन हजार चार हजार पाच हजार दहा हजार असतील की आमच्या अकाउंटवर येण्यासाठी एक दिवस वेट करावा लागायचा. का बरं? तर ज्यांना पैसे आम्ही मागितले ते बँकेत जाणार, तिथून कॅश काढणार, ती कॅश आमच्या अकाउंटवरती डिपॉझिट करणार. या सगळ्या प्रोसेससाठी जवळपास एक दिवस लागायचा. आता दोन हजार सोळा सतरा नंतर जेव्हा डिमॉनिटायझेशन झालं त्यानंतर तर आता पैसे मागितल्यावर विदिन सेकंद तुमच्या अकाउंटवरती पैसे येतात. हा एक सगळ्यात प्लस पॉईंट आपल्या लाईफमध्ये झालेला सगळ्यात महत्वाचा बदल आहे. दुसरा बदल, खूप जण पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या गावाकडून शिकायला आलेले असतात. तर मला असं वाटतं की आता तुम्ही तुमच्या गावाकडे जातानाचे रस्ते पण चेक करत असाल. उदाहरणार्थ मी माझा एक्झाम्पल देईल पर्सनली की आम्ही लातूरला जाताना लातूर औसा रोडला भंगार क्वालिटीचा होता, तर आत्ता जाऊन तो रोड एकदम परफेक्ट झालाय. तर काम तर चालू आहे, मी असं म्हणणार नाही की एकदमच फायद्याचं झालंय रस्त्यांचं वगैरे, पण झालं तरी ऍटलिस्ट. त्याच्या आधी आमचे रस्ते एवढे बेकार होते, आता सगळ्या रस्त्यांचं काम चालू आहे की समृद्धी महामार्ग असेल, बाळासाहेब ठाकरे महामार्ग असेल, या ह्यासारखे जे मोठे मोठे जे रस्त्यांचं काम चालू आहे, जे की इंटरसिटी जे रस्ते जोडले जात आहेत, मोठ्या मोठ्या महानगरांना जोडलं जात आहे, नागपूरपासून ते अगदी लातूरपर्यंत, किंवा शक्तीपीठ हायवेचं काम चालू आहे ज्यामध्ये की तुळजापूर, नांदेड, पुढे माहूरची देवी वगैरे यासारखे जे रस्ते जोडले जात आहेत, त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढते, दळणवळण वाढतं, इन्फ्रास्ट्रक्चर जर तुम्हाला अवेलेबल झालं तर कदाचित उद्योगधंदे पण त्या एरियात येतील, तिथली पण डेव्हलपमेंट होईल. सो हा पण एक प्लस पॉईंट आहे. modi म्हणलं की सगळ्यात क्रिटिसाइज होणाऱ्या दोन गोष्टी, एक तर डिमॉनिटायझेशन आणि जीएसटी. तर मला असं वाटतं की मागच्या चाळीस पन्नास वर्षामध्ये विकासाच्या रस्त्यावर चालताना भारत मातेच्या पायात जे काही भ्रष्टाचाराचे काटे घुसले होते ना, ते काढण्यासाठी जे दोन ऑपरेशन करण्यात आले ते म्हणजे मला असं वाटतं की डिमॉनिटायझेशन आणि जीएसटी होतं. तर थोडा त्रास होईलच थोडक्या दिवसात, म्हणजे काय म्हणतात, हा त्रास थोडक्या पिरियडसाठी आहे, तो काय लाईफ टाईम त्रास नाहीये. पण एकदा तुमचे पाय नीट झाल्यानंतर तुम्ही विकासाच्या मार्गावर चालूच नाही तर पळू सुद्धा शकताय असं मला वाटतं. पण आज भारत जो स्ट्रॉंगपणे उभा आहे, जो इकॉनॉमिक क्रायसिसमध्ये जर तुम्ही युएस युके मध्ये बघत असाल, फ्रान्स, नेदरलँड यासारख्या ज्या कंट्रीज आहेत तिथं खूप मोठ्या प्रमाणात क्रायसिस चालू आहे, त्या स्ट्रॉंग निर्णयांमुळे आपण आज इथपर्यंत आहे. तर हा पण एक सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. आता निगेटिव्ह पॉईंटच जर बोलायचं राहिलं तर भ्रष्टाचारांना तुम्ही तुमच्या पक्षात घेता तेव्हा ते व्हाईट वॉश करता, हे राजकारणाचा भाग झाला. हा मला वाटत नाही की आपल्या डेव्हलपमेंटचा किंवा आपल्या व्यक्तिगत आयुष्यावर कुठं परिणाम होणारा पार्ट आहे. तो एक राजकारण आणि पॉलिटिक्स हे कधीच चांगलं नसतं, आपण जसं म्हणतो तसं प्युअर पॉलिटिक्सचा भाग आहे. तर तो एक निगेटिव्ह पॉईंट आहे. दुसरं, पुण्यासारख्या ठिकाणी वाढणारे ड्रग्ज असतील किंवा कोयता गँग असेल यासारख्या गोष्टी आहेत की या सुद्धा एक निगेटिव्ह कुठेतरी आहेत की गुन्हेगारी पण वाढते त्याच लेवलवरती, कुठेतरी गुन्हेगारीवरती कंट्रोल यायला पाहिजे, हा दुसरा निगेटिव्ह पॉईंट आहे. तिसरं म्हणजे थोडीशी महागाई वाढली, थोडीशी म्हणण्यापेक्षा खूप जास्त महागाई वाढली, पण तो ठीक आहे, इकॉनॉमिकचा भाग आहे. स्ट्रॉंग कॉम्पिटिशन जर फेस करायचं असेल तर ह्या महागाईचा सामना करावाच लागेल. तो एक तिसरा पॉईंट म्हणजे ड्रॉबॅक आहे की पेट्रोल, गॅस यांच्या किमती खूप जास्त प्रमाणात वाढल्या. दोन हजार चौदाच्या कंपॅरिझन मध्ये बघितलं तर कदाचित दुपटी दुपटीच्याच आसपास आहेत. तर हे सगळे निगेटिव्ह पॉईंट आहेत. पण जर तुमच्यासोबत जर दहा प्लस पॉईंट होत असतील आणि तीन ते चार निगेटिव्ह पॉईंट असतील तर मला वाटत नाही की त्या तीन चार पॉईंटसाठी निगेटिव्ह होईल. आणि आता सगळ्यात शेवटी जाता जाता महत्वाचा मुद्दा, ज्या लोकांना भक्त भक्त म्हणून कमेंट करायची इच्छा आहे त्या स्पेशल लोकांसाठी, तुम्ही सगळे युपीआय वापरतच असताल. जेव्हा तुम्हाला पहिले एटीएम वर जाऊन कॅश काढून खर्च करावा लागायचा, आता तिथं दोन मिनिटांमध्ये तुम्ही भाजी पेमेंट असेल, तुमचा गुटखा पेमेंट असेल, सिगरेट पेमेंट असेल, ते इझिली करताय दोन मिनिटांमध्ये. तुम्ही आयुष्यमान भारतचा लाभ घेतच असताल, पाच लाखापर्यंत मोफत उपचार आहेत. तुम्ही राशन वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या की आता एक्स्ट्रा मिळत आहेत, ज्या की पहिलं थोड्या कमी भेटायच्या, डाळी वगैरे नव्हत्या इतक्या स्पेसिफिक भेटत, त्या घेताय. तर तुमच्या अकाउंटवरती पण काही पाचशे सहाशे रुपये काही स्पेसिफिक प्रवर्गाच्या लोकांना पाचशे सहाशे रुपये त्यांच्या अकाउंटवरती येतात मंथली, ते पण येत असतील. तर जे भक्त भक्त म्हणून घेणार आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टींचा त्याग करावा.
युपीआय वापरू नये. जर त्यांना असं वाटत असेल की नाही नाही फक्त हे भक्त लोकांनीच वापरलं पाहिजे, तर तुम्ही नका वापरू. तुम्ही बँकेत जाऊन कॅश काढून वापरू शकता. फुकट इलाज नका घेऊ, आयुष्यमान भारतचा फायदा घेऊ नका. इव्हन तुम्हाला सोप्यातल्या सोपी गोष्ट जर सांगायची असेल की आधार कार्ड अपडेट करण्यासाठी पहिलं तुम्हाला त्या सेंटरवरती जावं लागायचं, तिथं जाऊन तुम्हाला शंभर रुपये म्हणजे काय म्हणतात की शंभर दोनशे रुपये चार्जेस द्यावे लागायचे आधार ऍड्रेस अपडेट करण्यासाठी, मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी. आता त्या गोष्टी ऑनलाईन होतात. कितीतरी गोष्टी इतक्या ते तुमच्या ऑनलाईन झाल्यात की तुमचं डिजिटल डिजी लॉकर असेल, त्या डिजी लॉकरमध्ये तुम्हाला तुमचे सगळे सर्टिफिकेट घरी बसल्याबरोबर मिळतात. पहिले तुम्हाला हेच डॉक्युमेंट काढण्यासाठी जर तहसील कार्यालयात कुठेही जर गेलात तुम्ही तर शंभर दोनशे रुपये टेबलावर टेकल्याशिवाय कामं होत नव्हते. आत्ताच्या काळात सगळ्यात मोठी डिजिटल क्रांती झाली असेल तर internet four G five G. तर असं मला वाटतं की सगळ्या निगेटिव्ह गोष्टींकडे बघून पॉझिटिव्ह गोष्टींना सुद्धा रेसिस्ट करणं कुठेतरी जाऊन चुकीचं आहे. त्यामुळं अबकी बार चारसो पार तर पक्का आहे. ह्या जगाच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर स्ट्रॉंग लिडरशिप आणि स्टेबल सरकार ह्या दोन गोष्टीची खरंच गरज आहे. नाहीतर आपला पाकिस्तान श्रीलंका व्हायला वेळ नाही लागणार आहे. त्यामुळं अबकी बार चारसो पार तर पक्का आहे. सो बेस्ट ऑफ लक मोदीजी. या व्हिडिओत मांडलेली सगळी मतं माझी पर्सनल ओपिनियन होती आणि हा व्हिडिओ कुणी स्पॉन्सर वगैरे केलेला नाहीये किंवा मी भाजपचा कार्यकर्ता वगैरे कुठल्या, मी कुठल्याच पक्षाशी बिलॉंग करत नाही. मी एक सामान्य माणूस आहे. तुम्ही तेवढे सुज्ञ आहातच, कोणाला मतदान करायचं कोणाला नाही हे तुम्हालाही कळतच. त्यामुळे तुमच्या व्यक्तिगत लेवलवरती विचार करा आणि त्यानुसारच मतदान करा, कारण मतदान हा लोकशाहीतला सगळ्यात मोठा इव्हेंट आहे. त्यामुळे तुम्ही तो अटेंड केलाच पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळं जा, तुमचा मतदानाचा अधिकार दाखवा तिथं आणि तुमच्या मनाला जे वाटेल त्या व्यक्तीला मतदान करा. असं कोणावरती इन्फ्लुअन्स होऊ नका की मी म्हणतोय किंवा मोदीजी म्हणतायत किंवा अजून कोणी थर्ड पर्सन म्हणतोय म्हणून तुम्ही डिसिजन घेऊ नका. तुमच्या व्यक्तिगत लेवलला तुम्हाला काय फायदा झालाय, काय नुकसान झालंय या लेवलवरती तुम्ही मतदान करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.